अंधकारामध्ये कोणत्याही माध्यमातून प्रकाश दाखवणारा असेल तो म्हणजे पत्रकार. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम हे पत्रकार सतत करीत असतात. कोरोनाच्या काळातही पत्रकारांना कुठलेही संरक्षण नसताना त्यांनी रात्रंदिवस हे काम केले आहे. मुलंबाळं सोडून ते सर्वांसाठी सेवा करतात. असे असताना त्यांच्याही बऱ्याच अडचणी, समस्या आहेत. या जर सोडवल्या तर पत्रकार अधिक जोमाने आपले कार्य करतील, असे प्रतिपादन Chandur Railway पोलीस स्टेशनचे ठाणेदार मगन मेहते यांनी केले. ते Chandur Railway शहरातील कुर्रा रोडवरील डहाणे गार्डन्स अँड लॉन येथील हॉलमध्ये आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पोलीस विभागाच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार सुद्धा करण्यात आला. मराठी पत्रकारितेचा पाया भक्कमपणे उभारण्यासाठी ज्यांनी मोलाचे कार्य केले त्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांची आठवण म्हणून 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. Chandur Railway येथील डहाणेवाडी येथे 6 जानेवारीला पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर भगोले होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ठाणेदार मगन मेहते, पत्रकार युसुफ खान, उत्तमराव गावंडे, विवेक राऊत मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन केले. प्रास्ताविक भाषणातून प्राध्यापक रवींद्र मेंढे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी माहिती दिली. त्यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले होते. जुलै 1840 मध्ये दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. ठाणेदार मगन मेहते, प्रभाकर भगोले, प्रवीण शर्मा, विवेक राऊत यांचीही भाषणे यावेळी झाली. यावेळी Chandur Railway पोलीस विभागातर्फे ठाणेदार मगन मेहते यांच्या हस्ते Chandur Railway शहरातील सर्व पत्रकार बंधूंचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार बाळासाहेब सोरगिवकर यांनी केले. या कार्यक्रमाला पोलीस कर्मचारी जगदीश राठोड, पत्रकार राजेश सराफी, बंडू आठवले, धीरज नेवारे, amol गवळी, निशिकांत देशमुख, प्रवीण शर्मा, अमर घटारे, इरफान पठाण, मंगेश बोबडे, मनीष खुणे, राजीव शिवणकर, अभिजित तिवारी, विनय गोटेफोडे, सहजाद खान, रवी कलाणे, राहुल देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. पत्रकार संघातर्फे ठाणेदार मगन मेहते आणि दीपक डहाणे यांचे यावेळी आभार मानण्यात आले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.